ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परमपूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज. साधकांचे मायबाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath जे आहे ते पाहतो. 24वा अभंग बघा आता. ज्ञानोबा म्हणतात, जप तप कर्म क्रिया नेम धर्म. काय सांगतात ज्ञानोबा? जप करतात, तप करतात, कर्म करतात, क्रिया करतात, नाना प्रकारचे नियम पाळतात, नाना प्रकारच्या धार्मिक गोष्टी करतात. ह्या अनेक अशा गोष्टी अशा आहेत ही साधन सांगतात ज्ञानोबा. भगवंताच्या प्राप्तीसाठी लोक नाना प्रकारच्या साधनांनी त्या भगवंताला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. कोणती साधन सांगतात? जप हे सुद्धा साधनच आहे. तप करणं म्हणजे भगवंतासाठी आपलं शरीर तापवणं, कष्ट घेणं. कर्म तर करतातच, भगवंतासाठी कर्म करायचं, नाना प्रकारच्या क्रिया करायच्या, नियम पाळायचे आणि धार्मिक गोष्टींना महत्व द्यायचं. अशा या अनेक प्रकारच्या साधनांनी आपण भगवंताला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो.
ज्ञानोबा आपल्याला असं सांगितले की सर्वाघटी राम भाव शुद्ध. तुम्ही या इतक्या क्रिया करा, कर्म करा, धर्म करा, काही करा, परंतु हे करत असताना एक गोष्ट निश्चित तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे सगळ्या घटांमध्ये तो शुद्ध आत्मा आहे. घट म्हणजे देह, प्रत्येक देहामध्ये आत्मा आहे. मग तो का मांजरीचा असो, बकरीचा असो, कोणाचा असो, किडा मुंगी, प्रत्येकाच्या देहामध्ये आत्मा आहे. सर्व घटी, घट म्हणजे आत्मा, घट म्हणजे शरीर. तर त्या सगळ्या शरीरामध्ये तो राम, तो नाम, राम म्हणजे भगवान आत्माराम साठलेला आहे, बसवलेला आहे. प्रत्येक घटामध्ये तो बसलेला आहे. म्हणून शुद्ध भावाने तुम्ही कुठेही काही करा, शुद्ध भावामध्ये शुद्ध भावनेने तो जर जप तुम्ही केला तर त्याला तो ऐकायला तो त्या आत्म्याला तो प्राप्त होतो. कारण हे सगळं जप तप वगैरे सगळं जे चालतं ते त्या आत्म्याच्या चैतन्यावर सगळं काम असतं ना. जप तप धर्म कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भावशुद्ध. ज्ञान म्हणतात न सोडी रे भाऊ टाकी रे संदेहो. हे साधका, हे नाम जप करणाऱ्या साधका, काय कर? ज्ञान म्हणतात न सोडी रे भाऊ, हा भाव तुम्ही सोडू नका. कोणता भाव सोडू नका की आम्ही जो जप करतो आहे त्या जपाने त्या भगवंताला प्रसन्नता प्राप्त होते, त्या आत्म्याला आनंद वाटतो, आत्मा प्रसन्न होतो आमच्यावर. ही भावना लक्षात ठेवून तो जप केला पाहिजे. मी जो जप करतोय हा माझा जप तो माझ्या आत्मारामाला आनंद देतो आणि तो आत्माराम मला आनंद देतो. पण मुळात आनंद त्याच्यामध्येच भरलेला आहे. तेव्हा असा हा आनंद प्राप्तीचा ठेवा त्या आत्म्यामध्ये असल्यामुळे त्या आत्म्यानं आपल्याला आनंद द्यावा हे स्वाभाविक आहे. पण त्याला प्रसन्न करण्याचं कार्य आपण या जपाने करतो. तो प्रसन्न झाला, आपल्याला अनुकूल झाला, आपल्यावर प्रेम करायला लागला म्हणजे तो सगळं देतो आपल्याला. म्हणून ज्ञानोबा म्हणतात न सोडी रे भाऊ, हा मी जो जप करतो आहे तो माझा जप त्या भगवान आत्मारामासाठी मी करतोय, त्याच्यासाठीच ते चाललेले आहे. आणि काय म्हणतात पुन्हा, न सोडू रे भाऊ टाकू रे संदेह. संदेह म्हणजे संशय. संशय घेऊ नका, असं मुळीच संदेह घेऊ नका की खरंच का तो आत्मा ऐकत असेल, तो तर कुठं दिसत नाही आम्हाला, त्याला काय, त्याला कान नाही, काय नाही, कसं ऐकत असेल ते. कुठल्याही बाबतीमध्ये त्याच्या संबंधी असे संशय घेऊ नका. दृढ विश्वास घ्या, ठेवा की तो आत्मा आहे आणि तो मी जो जप करतोय तो ऐकतोय. तेव्हा संशयाचं भूत जर डोक्यामध्ये शिरलं आपल्या, बरं का, संशय, संदेह, शंका हे भूत आहे. हे जर आपल्या मनामध्ये शिरलं की ते मन पागल होतं. पुन्हा संशयाने माणसं बिघडून जातात. दोन मित्रांमध्ये सुद्धा शत्रुत्व निर्माण होताना, घरामध्ये भांडणं होतात, ते कशामुळे होतात? संशय, संदेह, शंका, कुशंका. म्हणून या बाबतीमध्ये जप करताना तुम्ही असा संशय मुळीच बाळगू नका की हा माझा जप त्या आत्म्याला का खरोखरच प्राप्त होत असेल का, तो का खरोखरच ऐकत असेल का, त्याला खरोखर प्रसन्नता प्राप्त होते का, मुळीच संदेह नाही. तेव्हा अशा शंका घेऊ नका. तुम्ही तुमचं काम फक्त एवढंच आहे की ते जप करणं का, आणि तो शुद्ध भावाने करायचा, एवढंच जाणवार होत आहे बस. न सोडू रे भाऊ टाकू रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य सोडू. बघा काय म्हणतात ज्ञानोबा, रामकृष्ण टाहो सोडा. टाहो सोडणं म्हणजे मोठ्याने मोठ्याने म्हणणं, मनातल्या मनात किंवा गालातल्या गालात असं नाही, तर टाहो सोडून म्हणा. राम राम राम. जसं जसं आपण आता आल्यानंतर दिगंबरा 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 सुरू करतो आपण, टाहो सोडतो आपण इथं, तसा टाहो सोडून जप करा. असा जप एखादा मनुष्य करत बसला तर ते आजूबाजूचे शेजारचे लोक धावतील की करायचे, अरे काय झालं याला, का वेळ लागलं, म्हणून आपल्याला संदेह होतो, शंका येते, म्हणून आपण तो गुपचूप करतो. परंतु ज्ञानोबा म्हणतात देवाचं नाव घ्यायला लाजायचं काय कारण आहे? कोणाची काय भीती वाटली? आपण काय वाईट काम करतोय का? देवाचं नाव घेणं का वाईट आहे का हो? त्यात लाज कशी? आश्रमात जाणे लाज वाटते मग मला. का बरं? काय आश्रमात काय जाता येण्यासारखे घरात काम करा ना, तासभर काम केलं तर काहीतरी काम करू. तेव्हा आश्रमात जाणं, मंदिरात जाणं, देवपूजा करणं, देवाचं नाव घेणं ही लोकांना ही जी कर्म ती आवडत नाही. त्या पागल लोकांना ते तर स्वतः काही करत नाही, पण ती जे कोणी करणारे असताना त्यांना ते वेडे समजतात. मोठा चांगला चांगला मनुष्य आहे पण वाया गेला. अरे अरे, तेव्हा देवाचं नाव घेण्याने काय वाया जातो तो मनुष्य? विचित्र काम आहे हा. म्हणजे चांगल्या गोष्टींना लोक नावं ठेवतात आणि जे वाईट कर्म करून आहे ना त्यांचा उदो उदो करतात. हो बापरे, असा का विचित्र काळ आलेला आहे. म्हणून म्हणतात सोबी रे संदो रामकृष्ण टाहो नित्य फोडी बास. रामकृष्ण नामाचा टाहो म्हणजे गर्जना नित्य कर, अखंड करत राहा बास. त्याच्याने काय होईल माहिती का? टाहो फोडण्यासाठी ज्ञानोबा आपल्याला का सांगतात? तर टाहो फोडण्यामध्ये गर्जना आहे, आवाज आहे. हा आवाज जेव्हा आम्ही काढतो त्यावेळेला त्याच्या ध्वनी लहरी पसरतात. तुम्ही आवाजच काढला नाही तर ध्वनी कसं काय निर्माण होईल? म्हणून हा जो ध्वनी आहे हा ध्वनी तुमच्या घराला पवित्र करेल, तुमच्या घरातल्या लोकांना पवित्र करेल. आणखी तो सगळ्या विश्वामध्ये पसरतो ना, मग विश्वामध्ये जे जे कोणी चांगले लोक असतील त्यांनाही तो प्राप्त होईल. म्हणून टाहो फोडा त्याच्यासाठी. आम्ही टाहो केव्हा फोडतो? एखादा मेला म्हणजे अरे आता टाहो फोडून का उपयोग? आता किती टाहो फोडला तरी तो उठेल का तो? तो काय ऐकतो तो? नको नको, हे असलं टाहो फोडू नका. आता टाहो फोडायचा असेल तर नामाने टाहो फोडा म्हणजे मोठ्याने म्हणा, देवाचं नाव मोठ्याने घ्या, असं ज्ञानोबा म्हणलं. रामकृष्ण टाहो नित्य फोडी, जाती वित्त गोत कुळ शीळ मात, भजे का करीत भावना युक्त. फार सुंदर आहे. ज्ञानोबा म्हणतात आम्ही एखादं काम करायला लागलो रे लागलो ते काम, मग ते काम करत असताना आमच्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात. काय काय विचार येतात पहा तुम्ही. आता आता तुमचं जे काम असेल ना त्या कामाच्या प्रकारावरून तुमचं बर का वर्णन सुरू होतं. आता नाना प्रकारचे कर्म येते, कर्माचे प्रकार अनेक आहेत, मग त्या कर्मावरूनच जाती पडलेल्या आहेत. बघा तुम्ही है की शेती करणारा असला तर त्याला शेतकरीच म्हणणार ना तुम्ही. अशा प्रकारे जी निराळ्या प्रकारची कर्म आपण करतो त्या कर्माप्रमाणे त्यांना किती नाव मिळालेले असतात. ज्ञानोबा सांगतात मग जाती होतात, जाती झाल्या मग आम्ही हे सगळ्या जातीचे लोक वेगवेगळ्या धंद्यांमध्ये पडतो. आणि कशासाठी पडतो रे धंद्यांमध्ये? युक्त पैसा. हे सगळे जे व्यवहार चाललेले जगामध्ये न्याय प्रकारचे ते कशासाठी चालले? पैसा मिळवण्याचा. प्रत्येक जण पैसा मिळवण्यासाठी तो व्यवहार करतो, तो ते काम करतो. मग ते त्याच्या त्या कोणत्याही प्रकारचं काही कर्म असेल पण त्यातून त्याला पैसा मिळवायचा असतो. म्हणून पैशासाठी तो त्या त्या जातीतलं ते ते कर्म करत असतो. त्याला म्हणतात जातीयुक्त. मग जातीयुक्त झालं झालं की मग गोत आलं, कुळ आलं, शीळ आलं, अनेक प्रकार पडत जातात त्या माणसामध्ये. कोणत्या गोतातला आहे रे तू, त्याची गोत्र पडतं. नंतर ज्ञानोबा म्हणतात कुळ, तर तो कुठल्या कुळातला आहे रे, त्यानंतर त्याचं शील काय, चारित्र्य. अशा प्रकारे माणसामध्ये भेद पडत जातात. आणि या भेदामुळे अशा व्यवहारामध्ये जीवनामध्ये तो मनुष्य त्याच्या त्याच्या त्या कर्मामध्ये रमत राहतो आणि त्याला भगवंताचं नाव आठवत नाही, मग येत नाही त्याला. कारण हा कुळगोत्र व्यवहाराचा जो भाग आहे तो माणसाला मायेमध्ये अडकवणार आहे. पैशाच्या नादी लागला मनुष्य की त्याला पैसा कमवणं हाच प्रकार दिसतो फक्त, बस. मग त्याला पैशाशिवाय दुसरं काही दिसत नाही. म्हणून ज्ञानोबा आपल्याला सांगतात की या गोष्टींचा विचार करू नका फारसा. कुलगोत्र वित्त वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा तुम्ही विचार करूच नका रे साधकांनो. तुम्ही आता भगवंताचा विचार करा ना.
त्या भगवंताचं नाव घेता त्याचा विचार करायला तुम्ही बाकीचा कशाला विचार करता? जाती वित्त गोत कुळ शिळ मात भजे का त्वरित भावना युक्त. परंतु तू त्या भगवंताचं नाव त्वरित म्हणून ताबडतोब घेऊन लाग कामाला, त्याचं जप कर तू. तेव्हा भजे का त्वरित भावनायुक्त, आणि कसं नाम घे, भावनायुक्त, भावयुक्त पाहिजे नाम. नुसतं बडबड नाही करायची. काही लोक जपमाळ घेतात, मोजतात ते, पण त्यांचं लक्ष त्या मणक्यांच्या गणनेवर असतं, मोजण्यावर. मग का उपयोग? काय महत्वाचं आहे मोजण्यामध्ये? आम्ही नामाला महत्व देतो, नाम घेणं महत्वाचं आहे, मोजणं महत्वाचं नाही. किती मोजले, किती घेतले नाम, त्याला महत्व नाहीये. आजकाल अशी काहीतरी फॅशनच करून गेली की ते माळ घेताना फिरत बसतात. किती माळा घेतल्या? 10 माळा, 15 माळा, 20 माळा, 100 माळा. मग किती लाख झाले आमचं जप, इतका कोटी झाला, इतका लाख झाला. काय करतो रे हिशेब? कशासाठी हिशेब करून राहिला तू? तो आत्मा तुमच्याकडून असा हिशेब मागतोय का? तू माझा किती जप केला रे? तुम्ही नोंद आहे का त्याच्याजवळ? किती जप केला तुम्हाला? तो म्हणतो तू थोडा का करत नाही, परंतु तो भावयुक्त पाहिजे, ती भावना पाहिजे, शुद्ध भावना. त्या भगवंताच्या ठिकाणची शुद्ध समर्पणाची भावना असून तो जप कर बस. म्हणून ज्ञानोबा आपल्याला त्या मोजण्याला, त्या गणतीला महत्व देत नाही. त्या जपाचं जे स्वरूप आहे ते भावनायुक्त असलं पाहिजे. शुद्ध भावाने, स्वच्छ भावाने, त्या भगवंताच्या प्रती समर्पण भावाने तो जप व्हायला पाहिजे. तळमळ वाटली पाहिजे की मी किती जास्त करू, असं वाटलं पाहिजे. असा जो जप होतो तो जप त्या भगवंताला, त्या आत्म्याला प्रसन्न करतो. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, जाती वित्त गोत कुळ शिळ मात भजे कातरित भावनायुक्त ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणू. ज्ञानदेव म्हणतात, अरे बापरे, मी तर काय करतो म्हणून मी माझा जो जप आहे ना तो मी कसं करतो, माझ्या ध्यानामध्ये आणि मनामध्ये तो रामकृष्ण अखंड चाललेला आहे बस.
मनामध्ये तो भगवान शिरला पाहिजे. आपल्या मनामध्ये जर तो भगवान आला नाही आपल्या मनामध्ये, तर हे जे मन आहे ना, हे गप्प राहणार नाही. ते मन तुमचं सगळीकडे भटकतं. मग नाना प्रकारच्या कर्मांमध्ये, नाना प्रकारच्या विचारांमध्ये, भावनांमध्ये ते जातं. आणि असं जे मन आहे ते दूषित होऊन होतं. मग तेव्हा दूषित मनाने, वाईट मनाने, मलिन झालेल्या मनाने नाम घेऊन का उपयोग? शुद्ध सात्विक भाव पाहिजे आणि तो भाव अखंड जप करणाऱ्याला प्राप्त होतो. दुसरा कसला विचार करायचा नाही, काय नाही, मला काहीच नको, मला जप म्हणजे जपच पाहिजे, बस, देवाचं नाव म्हणजे ते चला, आणि तेच मला आवडतं. आपल्याला त्याचा छंद लागला पाहिजे, त्याची आवड लागली पाहिजे, त्याची गोडी लागली पाहिजे. अशी जर गोडी लागली नामाची तर काय सांगावं, भाग्य याचं. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मुनी तेने वैकुंठ भुवनी घर केले. हो, त्या माणसाला जी जागा मिळते ती वैकुंठात मिळते, इतकं पुण्य त्याला प्राप्त होतं. तेने वैकुंठ भुवनी घर केले. आता या ठिकाणी ज्ञानोबाजी म्हणतात वैकुंठ भुवनी घर केले. आता हा जो वैकुंठ आहे ना, तो आहे कुठे? फार आमच्या काही काही कल्पना. आता काय झालंय, लोकांना आदर्श ठेवण्यासाठी काहीतरी सांगावं लागतं. पुराणांमध्ये वैकुंठाचं वर्णन आहे, कैलासाचं वर्णन आहे, तिथं ते देव राहतात नाही, परंतु ते देव सगळे देव तसं पाहिलं तर एक ते ब्रह्मांड म्हणतात त्याला. ब्रह्मांड हे जे ब्रह्म आहे ना सगळं पसरलेलं, ते अंड्याच्या आकाराचं आहे. अंड, अंड पाहिलं ना, म्हणून ब्रह्मांड आहे. आणि हे जे आहे ना हा पिंड आहे. पिंड आणि ब्रह्मांड अशी दोन अंड झाली बरं का. आता आपण आहोत पिंडामध्ये सध्या, हा देह म्हणजे पिंड आहे. तेव्हा ब्रह्मांडामध्ये कुठं कैलास आहे, कुठं वैकुंठ आहे, कुठं सापडेल तुम्हाला ते? म्हणजे ब्रह्मांड किती अगणित पसरलेलं आहे. त्याच्यापेक्षा या पिंडामध्ये जे आहे ना तेच ब्रह्मांडामध्ये आहे, आणि ब्रह्मांडामध्ये जे आहे ना तेच पिंडामध्ये भरलेलं आहे. मग तुम्हाला कैलास पाहायचं असेल ना तिथं सापडेल, वैकुंठ पाहायचं आहे का तिथं सापडेल, काय जे जे पाहिजे असेल ते ते तिथं सापडेल तुम्हाला.
देह हा पंढरी, तो पंढरपूर आहे. आत्मा हा विठ्ठल, हा देहच पंढरपूर आहे, पंढरी येईल. आणि तो आत्मा आहे ना तो विठ्ठल येईल. नांदतो केवळ सर्व काळ, आणि सर्व काळ सदा नांदणारा विठ्ठल पांडुरंग आत्मा या पंढरपुरामध्ये राहतो रे. मग याला सोडून तुम्ही भटका. ज्ञानोबा म्हणून राहिले की आपल्या ठिकाणी सगळं आहे, इथं चला, आत्म्याला ओळखा. तो आत्मराज तुमच्याच जवळ आहे, नित्य तुमच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून वैकुंठामध्ये घर केलं याचा अर्थ तुमच्या देहामध्ये तो राहतो, वैकुंठात राहतो. तुमच्या देहामध्ये ते वैकुंठ आहे, तो कैलास आहे, ते सगळं सगळ्या देवदेवता इथंच आहेत आपल्या. सगळ्या देवदेवतांची घरं आपल्या या पिंडामध्ये बरं. पिंडी ते ब्रह्मांड, बाहेरच्या ब्रह्मांडामध्ये कुठं जाणार आम्ही शोधायला, आणि ते एवढं मोठं आहे भयानक. तेव्हा पिंडात शोधा, देहात शोधा, देहात सगळे देव आहेत आमच्या. म्हणून ज्ञानोबा आपल्याला सगळ्या साधकांना आपल्या आत नेतात, ते आत्म्याकडे नेतात, आत्म्याचं स्वरूप सांगतात, देहाचं स्वरूप सांगतात, असं ज्ञानोबाचं सांगणे आहे. तेणे वैकुंठ भूमी घर केले. ज्ञानोबांचे Haripath लोक वाचतात, पण अशा ह्या प्रकारच्या अर्थयुक्त वाचनाने किंवा समजून घेण्याने तो Haripath आपल्याला जास्त लाभदायक होतो. नुसताही वाचला कसाही वाचला तरी ते हरीचं पाठांतर असल्यामुळे ठीक आहे, पण तो अर्थासह जर वाचला तर ते जास्त लाभदायक होतं. म्हणून आपण या ठिकाणी ज्ञानोबांचे हे Haripath घेतलेले. असं व्हायला नको की का हो तुम्ही तर ज्ञानेश्वरी वाचली, तुम्ही तर तो अमृतानुभव वाचला, तुम्ही तर चांगली पासष्टी वाचली, हो मोठे मोठे ग्रंथ वाचले, Haripath वाचला का? नाही हो, ते राहून गेलं. काय अरे काय राहून गेलं, असं काही राहून जाऊ नये म्हणून हे आपण इथे सुरू केलेले. बरं, म्हणून हे सगळं ज्ञानोबांचं जे जे आहे लेखन त्यातले काही प्रकार आपण तिथे पाहतो. मग आम्हाला कोणी म्हणणार नाही की काय तुम्ही अमुक वाचलं तमुक वाचलं. अशा प्रकारचा हा Haripath आचा आपण विचार करतो. ज्ञानोबाच आपल्याला प्रेरणा देतात, त्यांच्या प्रेरणेने त्यांच्याच खरोखर कृपेने हे सगळं घडून राहिलेले. तेव्हा आजच्या सत्संगाला आपण विश्राम देऊया. हरिओम तत्सत.